मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. देशामध्ये सध्या भारतीय जनता पक्षाचं सरकार आहे. बहुमत मिळेल आणि चारसो पार होईल असं भारतीय जनता पक्षाला आत्मविश्वास होता. तर राज्यामध्ये भारतीय जनता पक्षाचे नेते देवेंद्र फडणवीस असतील किंवा इतर नेते यांनी तर थेट सांगितला होता आकडा, तो म्हणजेच चाळीसपेक्षा जास्त. एकूण अठ्ठेचाळीसपैकी एखाद दोन जागा महाविकास आघाडीला मिळतील असा भारतीय जनता पक्षाचा अंदाज होता. मात्र याच फोडाफोडीच्या राजकारणाने त्यांना पार पराभवाला सामोरे जावे लागले. अशातच आता विधानसभेच्या निवडणुका रणधुमाळी सुरू झालेली आहे. विधानसभेच्या निवडणुकीत सरकार बदलाचे वारे हे वाहू लागलेले आहेत. जनतेची नाराजी आणि यातच आता महत्त्वाचे म्हणजेच वेगवेगळे नेते वक्तव्य करू लागलेले आहेत. यावरून पुन्हा एकदा भारतीय जनता पक्षाला घरचा आहेर हा मिळालेला आहे. लोकसभेची निवडणूक झाली तरी भारतीय जनता पक्षाने आपल्यामधला जो बदल होता तो पाहिजे तसा केला नाही. नितीन गडकरी नेहमीच आपल्या सर्वगुणसंपन्न आणि नेतृत्व म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. पक्ष जात पात न बघणारा नेता म्हणून गडकरींचं नाव कायम प्रत्येक विरोधी पक्षाचा नेतासुद्धा घेत असतो. अशातच गडकरीने एका ठिकाणी बोलताना सांगितलं, राजा हा जनतेसाठी असतो, जनतेच्या कामासाठी असतो आणि या लोकशाहीच्या धोरणामध्ये जर राजावरती किंवा सरकारवर टीका केली तर ती टीका सहन करायची असते, जेणेकरून प्रजेच्या मनामध्ये राजाबद्दल द्वेष बसला नाही पाहिजे. मात्र सध्याचं राजकारण हे बदलाचं राजकारण झालेलं आहे. या ठिकाणी एखादा नेता किंवा कोणी सरकारच्या विरोधात बोललं तर त्याला जेलमध्ये टाकलं जातं किंवा E D C B I त्याच्या मागे लावली जाते. याचमुळे भारतीय जनता पक्षाला आता नितीन गडकरीनेच घरचा आहेर दिलेला आहे. सध्या राजा म्हणजे मोदी आहेत आणि मोदींच्या जागी आता आपल्याला विरोधी पक्ष पंतप्रधान या जागेवरती बसवण्यास तयार होतं असं सुद्धा गडकरी यांनी सांगितलं होतं. म्हणजेच पुढच्या काळात पंतप्रधान बदलाचे वारेसुद्धा वाहू लागलेत की काय अशी चर्चा आता रंगू लागलेली आहे. गडकरी यांना नेहमीच विरोधी पक्ष असो किंवा सत्ताधारी पक्ष सगळ्यांचा त्यांना पाठिंबा असतो, कारण की ते कुठलाही पक्ष न बघता काम करतात आणि एक चांगला नेतृत्व म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं आणि त्यांनीच हे मोदी आणि सरकारचे कान टोचलेले आहेत. विधानसभेच्या निवडणुकीच्या तोंडावरती त्यांनी असं बोलणं म्हणजेच भाजप खरंच बदल्याचं राजकारण राज्यामध्ये घडवून आणि देशामध्ये घडवून सरकार स्थापन केले की काय आता अशी चर्चा होऊ लागलेली आहे. ते बोलले ते योग्य बोलले आहेत का? कमेंट करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.